Solapur शहर पोलिसांनी माजी नगरसेवक इब्राहिम खाजासाब कुरेशी, वय 52, आणि त्यांचा मुलगा अलीम इब्राहिम कुरेशी, वय 35, यांना 2 वर्षांसाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनने दाखल केलेल्या प्रस्तावावर पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी ही कारवाई केली आहे. गुन्ह्यांची पार्श्वभूमी. इब्राहिम कुरेशी आणि अलीम कुरेशी यांच्यावर 2009 ते 2025 या कालावधीत अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये टोळी बनवून दंगा करणे, मारामारी करणे आणि सामान्य नागरिकांना धमकावणे यांचा समावेश आहे. त्यांच्यावर जनावरांची निर्दयतेने वाहतूक करणे आणि गोवंश हत्येमुळे जातीय तणाव निर्माण करण्याचे आरोपही आहेत. तडीपारीचा आदेश. पोलीस उपनिरीक्षक NS कांदे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार या दोघांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचे आदेश काढण्यात आले आहेत.